भुसावळ तालुक्यातील फुलगाव या आदर्श गावाच्या विकासाला ग्रहण लागले आहे. लोकनियुक्त सरपंच श्याम फुलगावकर यांना लोकांनी निवडून तर दिलं, परंतु त्यांना काम करताना अडथळा आणला जात असल्याने फुलगाव विकासात मागे आहे. ग्रामसभेत मंजूर झालेल्या कामांचे सुद्धा बिल काढण्यामध्ये अडथळा आणण्याचे दुष्कर्म कोण करीत आहे? गावात विकासात सुद्धा कोण राजकारण करत आहेत? याबद्दल श्याम फुलगावकर यांना उपोषण करण्याची सुद्धा पुन्हा वेळ येण्याची शक्यता आहे. श्याम फुलगावकर यांनी पत्रकार परिषदेत याविषयी काय सांगितले, पाहू या सविस्तर वृत्त.
राजकीय षडयंत्र, दबावतंत्राचा वापर आणि थांबलेला ग्रामविकास. तर माझ्या गावातील काही नागरिकांनी मला प्रश्न विचारला की सरपंच साहेब, ग्रामविकास तुम्ही निवडून आले, खूप साऱ्या तुमच्याकडनं अपेक्षा होत्या आमच्या की तुम्ही लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले आहे, ग्रामविकास झपाट्याने होईल, ग्रामविकास का थांबला आणि वारंवार तुमच्यावरती जे आरोप होत आहेत त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे? तर आज मला जे दबावतंत्राचा वापर केला जातो आहे, आर्थिक आणि मानसिक दबाव जे मला ठेवला जात आहे, त्यासाठी मला आज पत्रकार परिषद आयोजित करावी लागली आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना मला विनंती करावी लागते की हा विषय तुम्ही जनतेपर्यंत पोहोचावा, राजकीय लोकांपर्यंत पोहोचावा, अधिकाऱ्यापर्यंत पोहोचावा की एक लोकनियुक्त सरपंच एक संविधानिक पद आहे की जनतेच्या हितासाठी ते सरकारने लोकनियुक्त म्हणून संविधानिक तरतूद केली आहे. तर त्या लोकनियुक्त सरपंचाला काही राजकीय लोक किंवा काही ठेकेदार की ज्यांना ग्रामपंचायतीमधनं काहीतरी आर्थिक उत्पन्न मिळवायचं आहे, ते राजकीय दबाव टाकून आर्थिक दबाव ठेवण्याचा, मानसिक दबाव ठेवण्याचा प्रयत्न करतात. माझ्याकडे असे तीन विषय आहेत की ते खूप ज्वलंत आहेत. एक आहे पाणी प्रश्न. मी जेव्हा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो तेव्हा माझ्या गावाला सर्वात मोठा प्रश्न होता पाण्याचा, की लोकांना 15-15 दिवस पाणी यायचं नाही. आणि मी सर्वात पहिले त्या मुद्द्याकडे लक्ष केंद्रित केलं आणि एक तराफा मोटर खरेदी करण्याचं ग्रामसभेत ठराव मंजूर केला. त्याच्यानंतर त्याचं TS बनवण्यात आलं, तांत्रिक मंजुरी बनवण्यात आली. त्याच्यानंतर मासिक मिटिंगला त्याची मंजुरी घेण्यात आली, साहित्याचं कोटेशन वाचून दाखवलं, त्याला मंजुरी घेतली. आज साहित्य खरेदी करून 5 ते 6 महिन्याचा पिरियड होऊन गेला आहे आणि लोकांना पाण्याची समस्या जी आहे ती सोडवण्यात आली होती, लोकांची जी समस्या आहे ती निरसन करण्यात आली. पण आजही ते 3,24,428 रुपयाचं पेमेंट अदा करण्यासाठी ग्रामसेवक असमर्थता दाखवत आहे. त्यामागचं कारण विचारलं असता त्यांना राजकीय दबाव असल्याचं ते म्हणजे मागच्या याच्यात सांगता आम्हाला की साहेब आम्हाला दबाव आहे, ते दबाव कोणाचा आहे हे आजपर्यंत समजत नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय होता कटरा फिल्टर प्लांटवरती गाळ, जी जुनी योजना आहे, कालबाह्य योजना आहे, तिथं गाळ साचला होता, अचानक आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. त्याचीही मासिक मिटिंगला आम्ही मंजुरी घेतली, गाळ काढायचं TS बनवलं 1,05,933 रुपयाचं. गाळ काढून झाला, पाण्याची पुरवठा लोकांना व्यवस्थित सुविधा पुरवण्यात आला, पण आजही त्या पेमेंटपैकी काही पेमेंट आजही अदा होत नाही. म्हणजे मजूर वर्ग आहे ज्यांनी काम केलं त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न होता, त्यांचं पेमेंट का थांबवण्यात आलं याचाही प्रश्न मला आजपर्यंत सुटत नाही आहे. दुसरे काय, मागासवर्गीय वस्तीमध्ये ड्रेनेज सिस्टीम स्वच्छता की तिथं दुर्गंधी होती, ड्रेनेज सिस्टीम कालबाह्य झाली होती, तर आम्हाला नवीन ड्रेनेज सिस्टीम बनवून द्यावी म्हणून त्यांची मागणी होती ग्रामसभेला. त्याची मंजुरी घेतली, त्यालाही ग्रामनिधीतून मंजुरी दिली, त्याचंही रिसर्च यस केलं आलं. ते काय 1,12,808 रुपयाचं काम होतं, काही धातू होते आणि एक छोटी गटर होती. तर तेही काम काही ग्रामपंचायत सदस्यांनी हेतुपुरस्सर थांबवलं आणि निकृष्ट प्रतीचं आहे. आता निकृष्ट प्रतीचं काम बोलण्याचा अधिकार सरपंचाला सुद्धा नाही आहे, ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा नाही आहे. त्याची रीतसर शाखा अभियंत्याकडे तक्रार करायला पाहिजे, शाखा अभियंता पाहणी करतील आणि मग ते कामाचं मूल्यांकन करतील की ते योग्य का योग्य. मग हा राजकीय षडयंत्र, राजकीय खेळ कशासाठी? एक लोकनियुक्त सरपंचाला त्याचं कामकाज व्यवस्थित करता नाही आलं पाहिजे म्हणून का आपले राजकीय खळगे भरण्यासाठी किंवा ठेकेदारीसाठी हे सर्व षडयंत्र रचलं जात आहे? माझा अनुभव फार कमी आहे, 8 महिन्याचा कार्यकाळ मला, आणि जे लोक राजकीय खेळ करतायत ते माझ्या गावाचा विकास थांबवतायत आणि कोणीतरी आहे जो पडद्याच्या मागून आपला राजकीय बळाचा वापर करतोय, अधिकाऱ्यांवरती दबाव टाकतोय आणि विकास कामांना थांबवतोय. वारंवार विकास कामं थांबवून जनतेला वेठीस धरणं, लोकनियुक्त सरपंचाला वेठीस धरणं, माझी एवढ्या आर्थिक आणि मानसिक दडपण माझ्यावरती येत आहे की मला आता गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी लागली की संबंधित विषयावरती तात्काळ निर्णय न घेण्यात आला तर मला एक विशेष ग्रामसभेचं आयोजन करावं लागलं. गुरुवारी 19/9/2024ला विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं आहे मी की लोकनियुक्त सरपंचांना पेमेंट अदा करण्यासाठी येत असलेले निर्बंध व थांबलेला ग्रामविकास आणि राजकीय दबाव टाकून ग्रामसेवकांना लोकनियुक्त सरपंचांना असहकार्य करण्यासाठी होत असलेला दबाव तंत्राचा वापर या विषयावर मी ग्रामसभा आयोजित केली आहे. त्या संदर्भात मी गटविकास अधिकाऱ्यांना सुद्धा पत्र दिलं आहे आणि मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण सदर ग्रामसभेला उपस्थित राहावं आणि संबंधित ग्रामसभेचं अवलोकन करावं की आपल्याला लक्षात येईल की खरं काय आहे, सत्यता काय आहे, जनतेची मागणी काय होती. सरपंचाने मागणी पूर्ण करून सुद्धा ज्या पद्धतीनं सरपंचावरती दबाव तंत्राचा वापर केला जातो आहे तर ते कोणासाठी आणि का? जनतेचं हित न जोपासता आपलं स्वतःचे हित जोपासणारे हे राजकीय दबंग किंवा गुंडशाही प्रवृत्तीचे लोक कोण आहेत?